नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच जमा होणार, यादीत तुमचे नाव आहे का? या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. ही योजना राज्यातील हजारो शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देते, ज्यामुळे त्यांना शेतीसाठी लागणाऱ्या खर्चाला मोठा आधार मिळतो. बघा तर मंडळी, योजना काय आहे आणि तुम्हाला कसा फायदा मिळतो या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दरवर्षी एकूण सहा हजार जमा केले जातात. हे पैसे प्रत्येकी दोन हजारच्या तीन समान हप्त्यामध्ये दिले जातात. या निधीचा उपयोग शेतकरी बियाणे, खते आणि इतर शेतीशी संबंधित गरजांसाठी करू शकतात, ज्यामुळे त्यांच्यावरील आर्थिक ताण कमी होतो. बघा तर मंडळी, पुढील हप्ता कधी येणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेचा सहावा हप्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये येण्याची शक्यता आहे. मात्र सरकारने अद्याप अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. गेल्या वर्षीप्रमाणेच यंदाही हा हप्ता इतर शासकीय योजनेच्या हप्त्यासोबत जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शासनाच्या अधिकृत घोषणांकडे लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. अफवावर विश्वास ठेवू नका आणि फक्त अधिकृत माहितीवरच अवलंबून राहा. बघा तर मंडळी, पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत. पहिली अट, तुमच्या नावावर शेतजमीन नोंदलेली असावी. तुमचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. तुमचे ई के वाय सी पूर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, बँक पासबुक आणि सातबारा किंवा खाते उतारा याचा समावेश आहे. जर तुमचे ई के वाय सी अद्याप बाकी असेल तर ते त्वरित पूर्ण करून घ्या. बघा तर मंडळी, पुढील हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी काय करावे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. तुमचे बँक खाते आधार कार्ड सोबत जोडलेले आहे की नाही हे तपासा.
तुमचे ई के वाय सी लवकर पूर्ण करून घ्या. तुम्ही आधीच या योजनेसाठी पात्र असाल तर पुन्हा नोंदणी करण्याची गरज नाही. शासकीय सूचनांसाठी अधिकृत माध्यमावरच लक्ष ठेवा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.